टेन्शन जोपर्यंत त्याला तुम्ही पकडणार नाही तोपर्यंत टेन्शन जाणार नाही.
अरे एक भैया ने ऐसे फालतूगिरी किया तो 10 भैये जो अच्छे भी रहेंगे. की प्रतिभा कुठपर्यंत पोहोचले तर रिक्षावाला कुठपर्यंत डोक्यावर चढवतेस तिला आणि मग नंतर ती मग बोलल्यावर मग बोलते सून बडबड करते.
लागले ए.
ये भाई क्या कर रहा है?
थोडस पुढे काय आलो आईला घेऊन, तर आई बोलते की मला गाडीतून उतरायचंय गाडी. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात मी जिमला जाताना नाही तर जिमवरून आलेलो आहे तेव्हापासून सुरुवात करतोय. प्रतिभा आणि वेदांत गेले होते बाहेर आणि जस्ट मी जिमवरून आलो.
हा.
काय खातो रे तू बेटा?
ॲक्रिम.
हा, आणि बाबा ओरडले तर काय करणार तू?
ॲक्रिम.
हा, नाही ओरडणार.
नाही होणार.
आणि ओरडलं तर आमचं नाव सांगणार की तुला मम्मीने आईस्क्रीम दिली, बरोबर ना?
आपल्या घरी आपल्या Family आलेले, मग ह्यांनी दिलं बोलणार.
हा, आपल्या घरी आपले Family मेंबर आलेले, त्यांनी दिले आईस्क्रीम असं बोलणार. तर मित्रांनो, आता मी आता जिमवरून आलोय आणि हे लोक आता काय खायला देतील ते बघू. या मॅडम, या या लवकर आणि द्या काय असेल तर.
ए
हे काय?
सलाड बनवलंय, सलाड.
हा सलाड काय काय दिले, काय काय दिले नाव माहिती आहे?
सलाड.
सलाडचं नाव तुला माहिती नाही.
कोबी, गाजर, टमाटा आणि हे काय पनीर, दही.
आणि बीट वगैरे नाही टाकलंस?
बीट नाही, बीट आणायचं आहे.
ओके. आता जिमवरून आलेलो आहे आणि हा खाऊन घेतो पहिला, नंतर तुमच्याशी बोलतो.
खा खा.
वेदांतला सोडायला स्कूलमध्ये चाललेलो आहे आणि जेव्हा मी पार्किंगमधून गाडी काढतो तेव्हा वेदांत मला सांगतो गाडी कशी काढायची. पाहू शकता, तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. कसं झालं? इथून जाऊ? ओके चला. कशी काढू गाडी? <laughs> बघितलं, प्रतिभा मॅडमचं आगमन झालेलं आहे. ये बेटा वेदांत, चलिये.
मला बघायचे.
अगं मी आहे बेटा प्रतिभा.
प्रतिभा मॅडम मम्मी बेटा. आम्ही सीट जरा अशी पाठी घेतो थोडी, हा म्हणजे असं आरामात बस.
ये.
चला जायचं स्कूलला बेटा?
जायचं.
जाय.
ओके चला.
हाय. छी.
आता घ्या ना तिकडे तुम्ही तरी काय.
काय चालतं लावू दे.
आज वेदांत चाललाय स्कूलला. हे बघा, आज ते भाऊ तिकडे उभे होते, ते घेऊन चालले गेले वेदांतला तिथपर्यंत, कारण की बाहेर पाऊस येतोय ना प्रतिभा.
हा पाऊस येतोय.
मित्रांनो, फायनली आमचे जे शॉर्ट्स व्हिडिओ आहे म्हणजे रील्स आहे ते बनवून झालेले आहे. आईला थोडीशी चक्कर आली होती, आईला थोडा आराम करायला ठेवला आहे बेडरूममध्ये. आणि इथे तुमचा भाव आता जेवतोय. भाजी आहे शापूची, चपाती आहे आणि एक चण्याची डाळ आहे.
मस्तपैकी बनवलेली. तर चला या जेवायला. मित्रांनो, प्रतिभा कालच्या टायमाला जेव्हा निघालेली घरातून, ह्याच टायमाला ती बोलते की आई बोलते, आई आणि ती बोलते की आई बोलते की तू पुढे जा आणि त्याच टायमाला उभी राहा तिकडे, बघतो रिक्षावाला भेटतोय का त्याच वेळेला. म्हणून प्रतिभा गेले पुढे. आता मी प्रतिभाच्या मागून चाललोय. मला तर माहिती आहे असं काय होणार नाही, कारण की तो काय रिक्षावाला पुन्हा येणार नाही, बरोबर ना.
परत येणार नाही. बरोबर
जो इकडचा असता विरारचा प्रॉपर किंवा आमच्या एरियातला, तर अशी फालतूगिरी त्यांनी केली नसती, पहिली गोष्ट.
बरोबर, कधीच नसते.
तर आता मी तिथे प्रतिभाच्या मागे जाऊन बघतो की प्रतिभा कुठपर्यंत पोहोचली आणि तो रिक्षावाला कुठपर्यंत आहे.
येस.
चल मित्रांनो, thank you very much की तुम्ही मला बोललात की तुझे टी शर्ट खूप छान आहे त्यासाठी. पहिला तू, दूजा तू, तीजा तू, चौथा तू, पहिला तू, दूजा तू, तीजा तू, चौथा तू, पहिला तू, दूजा. प्रतिभा बघा तिथे उभी आहे आणि आई पण इथे फिल्डिंग लावून फुल बसलेली आहे एकदम. अरे काय आहे, लोक हार्ड आहेत खरंच. यांना असं वाटतं की तो परत येईल, नाही येणार तो. चले प्रतिभा, बस.
आता मामी आलेली आहे.
प्रतिभा आली आहे. रिक्षावाला काय भेटणार नाही ह्या टायमावरती आणि तो काय एवढा पागल नसेल की परत येईल तो काय,
पॉइंट आहे.
पण त्याला शोधायचा प्रयत्न नक्की करतोय आम्ही. अजून पण आमचे खूप सारे प्रयत्न बाकी आहेत आणि तो प्रयत्न जे आहे ते नक्की त्याला आम्ही शोधून काढणार आणि शोधून काढणारच. कारण भाई विरारमध्ये अशी फालतूगिरी जर तो करत असेल आपल्या महिलांबरोबर तर त्याला सोडणार नाही. मग ती कोणाची पण म्हणजे कोणीही असू दे महिला, माझी बायको काय कोणी पण महिला असू दे, माझ्यासमोर जेव्हा असं इन्सिडन्स घडेल तर मी मध्ये पडणार त्या गोष्टीच्या. पण हे तर माझ्या घरचा मॅटर आहे, ते तर मला पडायलाच लागेल मध्ये. चला वेदांत आलेला आहे. आता वेदांतला आपण घरी सोडून आपण मस्त छान छान रील्स बनवायला जाऊ. काय
बरोबर.
वेदांत, चला या बेटा, पाठी बसतो
तीजा तू चौथा तू.
ये बेटा लवकर, चला बसा लवकर.
उचल उचल त्याला, उचल तिकडं.
Good Boy.
Ganpati Bappa.
चला बेटा, जायचं घरी. ओके,
गणपती बाप्पा आले तर माझ्या बंद.
गणपती बाप्पा आल्यावर तुझ्या बर्थडे आहे ना. ओके चला. नालासोपारा स्टेशन.
ये भाई क्या कर रहा है रे, आंख में उंगली जा रहा है ना.
मित्रांनो, गेलो होतो नालासोपाराला आणि नालासोपारावरून आता जस्ट 7:05 संध्याकाळचे झालेले आहेत. तर त्याच्या अगोदर आम्ही इथे पोहोचलो विरारला. मी प्रतिभाला कॉल केला की वेदांतला घ्यायला जाऊ का 7 वाजता, तर प्रतिभाला आम्ही रस्त्यावरतीच आहे. तर वेदांतला घ्यायला आई आणि प्रतिभा रोडवरून चालत होते, त्यांना आता मी पिक करतोय आणि चाललोय वेदांतला घ्यायला. काय बोलताय आई, तुम्ही दोघी चालवतात काय?
हा हा, वेदनला आणायला.
का दोघी दोघी.
ती बोलली आई चला माझ्या बरोबर.
आणि नंतर तू मला बोलते की प्रतिभाला तू शिकवत नाही, एकट्याला पाठवत नाही. मग आता तू का नाही तिला पाठवली एकट्याला?
ए ती जात होती, ती बोलली आई चला माझ्या बरोबर आपण जाऊ
नाही.
मग तू का आली पण, तू का आली?
दोघं. मी बोलली चल हिला सामान पण घ्यायचंय थोडा, बोलली सामान पण घ्यायचंय, मग आपण येऊया पटकन.
आणि नंतर मग तूच बोलते हा प्रतिभाला एकट्याला तू पाठवत नाही, संजोग तुझी चुकी आहे, प्रतिभाला एकट्याला तू पाठवत नाही. मग तू बोलायचं प्रतिभाला आता की जा तू एकटी सामान घेऊन ये सगळं आणि त्याला पण घेऊन ये.
ए जात होती ती, मग ती बोलली आई चला माझ्यासोबत झाला तर मला भीती वाटायला लागले.
मग तू पण कुठेतरी डोक्यावर चढवतेस तिला आणि मग नंतर ती मग बोलल्यावर मग बोलते हा सून बडबड करते.
ए अरे चल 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 आता लय बडबड केलीस.
चल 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 चल
असं नाही, चल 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 मेरे साथी.
बाय. मित्रांनो थोडंसं पुढे काय आलो आईला घेऊन, तर आई बोलते की मला गाडीतून उतरायचंय. गाडीतून काय काय प्रॉब्लेम काय तुझा गाडीतून उतर?
अरे एसी बंद कर ना, गार किती वाटतंय.
मरे आई एसी बंद केली तर मग कसं होईल यार, गरम होणार.
अरे थोडी हा, अरे मग बारीक खोल ना थोडी.
बारीक खोलली तर मग बाहेरून सगळं चिखल बाजूनी गाड्या बिड्या जातील तर सगळं अंगावर उडणार नाही आपल्या, म्हणजे आतमध्ये उडणार नाही. जसं गाडीवर घाण बघ किती आहे बाहेर.
अरे थोडीशी तुला गारटाव नाही वाटत, गारटाव नाही वाटत आहे तुम्हाला?
अरे एक वर एसी आहे माहिती आहे तुला, गारठा वाटतो, थंड वाटते.
पण मी अशी सामने बसले म्हणून मला एसीचा येतोय काय प्रॉब्लेम होतोय.
हा पाठची एसी बंद कर.
मी बंद केली आहे रे बाबा.
बंद केली आई पाठची एसी. बस काय तू बी आहे ना आई.
हा तरी पण गार वाटतंय बघ, इथं मध्येच गार वाटतंय.
पुढचं आहे, पुढचं येत असेल.
मग
येते येते, हवा येते.
ठीक आहे चालेल. मग आता लॉंग रूटवर कसं जाणार मग आता? लांबच्या ठिकाणी जायचं असेल तर कसं जाणार?
तो तर लय प्रॉब्लेम आहे बाबा.
प्रॉब्लेम नाही करायचा आई, हा आत्ताच सांगते, नाही तर पूर्ण काच ओपन करून जायला लागेल आपल्याला. काय रे?
हो.
ठीक आहे चालेल, काच ओपन करून जाऊ आपण. एसी बंद करतो चल. चला आता प्रतिभा येईल तेव्हा आम्ही वेदांतला घेऊन जाऊ घरी. हा वेदांत आलेला आहे. वेदांत कधी पण आला ना एकदम खुश दिसतोय, एकदम हसरा दिसतोय एकदम. ए बेटा चलो जल्दी फटाफट ये बेटा, फटाफट ये बेटा, चला. त्या बघा जेव्हा हसत लाजत मुरडतच येतो कधी पण.
मग पप्पाच्या गाडीत बसतो ना तो.
हा बेटा पप्पाच्या गाडीमध्ये बसतो ना.
ए, लात नाही. ए राम इथंच बस
गुड बॉय.
सरका तिकडे.
बस.
चला जायचं बेटा, जायचं बेटा. ओके चला. मित्रांनो मी आता इथून चाललोय वेदांतला घेऊन आणि आता सुजलची मम्मी संध्याताईची मजा बघू आपण थोडीशी.
काय आहे पोरगी बघ.
थांबा जरा, मजा घेऊ थोडीशी. बघू थांबा आता, आता घाबरेला ती बघा.
पाच पाच धावते बघ.
लाजली.
नाही आवडत नाही आली.
अरे हिची आई कुठे कुठे फिरते रे नटी, गोल गोल प्रदक्षिणा घालते का काय? तुला माहिती नाही का आई आहे म्हणून?
मला माहितीच नाही आई आहे म्हणून. आई कुठे आलीस?
घरी आहे. तू कुठे झाली?
चालेल, त्या ताईकडे झाली, काम आहे थोडंसं म्हणून चालले.
हा जा मग.
जा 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 ना ग बाई, चल.
हा बाय बाय.
I mean मेरी गार्डन.
हुला हुला आहे संध्याची पण, हुला हुला आहे काय?
इधर आओ ना.
मित्र, एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये काय आपल्याला नंबर दिसत नाही रिक्षाचा. तुम्ही लोक जर ओळखत असाल तर मला सांगा जरा. करत होता, फालतू गोष्टी बोलत होता.
हुआ क्या था दादा?
वो मेरी बीवी बैठी थी अंदर, मेरे बीवी से फालतू जैसा बात कर रहा था, मैं कैसा लगा, मेरी बात कैसे लगा, ये वो ऐसा वैसा.
गलत बात है.
एक के वजह से 10 जन का नाम खराब होता है. जो अच्छा Rikshwa वाला है उसका भी नाम खराब होता है.
नहीं नहीं नहीं, सही बात, सही बात.
फिर
नहीं, सही बात.
जी हो जाएगा.
अभी क्या वो भैया था, एक एक भैया ने ऐसे फालतूगिरी किया तो 10 भैया जो अच्छे भी रहेंगे नाम खराब हो जाता है फिर
नहीं, सही बात, सही बात सर, सही बात, सही बात.
नहीं नहीं, सही बात है आपको.
उनका.
नहीं बोल रहे हैं, गलत बात है ना.
अरे तुम लोग धंधा रोजी रोटी करते हैं, आराम से करो ना, हमको भी क्या है फिर.
नहीं, जो रोटी कमाने खाने आए हैं, सही बात है.
कौन कौन औरत बैठेगी Rikshwa में, कौन भरोसा रखेगा, बताओ ना मेरे को.
नहीं नहीं, सही बात है ना. नहीं, बिल्कुल भाई, देखो अभी सब एक भरोसे पे चलते रहते हैं.
हाँ हाँ, फिर
हाँ, आपको तो पता ही है.
मित्रांनो, जेवून बाहेर गेलो होतो, आता घरी आलो तर वेदांत फुल फुरसत मध्ये इथे झोपलाय. चला बेटा झोपायला चला, चला लवकर चला, चल पप्पाकडे चल. ओके गुड बॉय, चला. वेदांत इथे झोपला होता फुल फुरसत मध्ये आई पप्पांबरोबर. चल जातो आम्ही झोपायला कायदेशीर एकदम. प्रतिभा, हे प्रतिभा, काय तब्येत ठीक आहे ना तुझी?
आहे बाबा तब्येत.
का आता पण टेन्शन मध्ये?
टेन्शन जोपर्यंत त्याला तुम्ही पकडणार नाही तोपर्यंत टेन्शन जाणार नाही.
अरे यार, काय टेन्शन घेते आई ही पण प्रतिभा, खरंच.
घेऊ नकोस, स्वामी पाठीशी आहेत ना, बस टेन्शन घ्यायचं नाही. एकदा हे होतं पण त्याला भेटला तर पकडणार, तू टेन्शन घेऊ नको त्याचं.
समजलं ना?
तुझ्या बरोबर आहे ना आम्ही. आम्ही काय तुला बोलतो काय मुद्दाम केलंस का काय केलंस ते?
बरोबर आहे मग.
तसं नाही, तुम्ही नाही बोलणार, पण तेव्हा कसं मी एकटीच होते आणि मला काय समजलं नाही त्या मी काय
मग
हा ठीक आहे, नाही समजलं आम्ही
करू.
हा ग, मग
समजू शकतो. कारण कसं आपले Family मेंबर जे Youtube, फेसबुक, इंस्टावरती ते पण बोलतात की दादा आमच्यावर पण असं झालं होतं आणि आम्ही शाणे आहे खूप, तरी पण आम्हाला सुचलं नाही अशा टायमाला.
मग
दादा आम्ही पण हुशार आहे, आमच्यावर पण असं झालं होतं, पण आम्हाला त्या टायमाला सुचलं नाही काय करायचं, आम्ही पण घाबरलो होतो.
हा मग
सगळ्यांबरोबर अशी सिच्युएशन येते, पण आता लक्षात ठेवायचं नेक्स्ट टाइम बस.
हा मग होतेच.
तर चला मित्रांनो, आता झोपतोय कायदेशीर, उद्या जायचं पुन्हा एकदा जिमला. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.